आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
1500 रुपये देऊन जर बहिणींकडनं राख्या बांधून हात भरून दाखवतायत, पण आज महिला सुरक्षित नाही आहेत. आज महिलांसाठी तुम्ही 1500 रुपये देऊन आम्हाला भीक दिल्यासारखं करताय. आज आमच्या मुलीबाईंना, आज आमच्या स्वतःच्या पण मुली आहेत, आज मुलीबाईंना शाळेत पाठवता येत नाही आहे. आज तुम्ही बघताय, काल पण एक ठाण्यामध्ये प्रकार झाला की एक शिक्षक मुलाला शिकवण्यासाठी गेलेले तर 3 मुलींवर असा अत्याचार झाला. अशा सगळीकडे होत आहेत. आणि तुम्ही विचार करा, एक जागी झाल्या झाल्या 5-6 जागी लगेच आढळले जातं, म्हणजे हा प्लॅनिंग तरी असेल किंवा लोक म्हणजे राजकारणाचा एक काहीतरी पाया हा म्हणजे राजकारणाने केलेला आहे. कारण की एक जागी जेव्हा बलात्कार होतो त्यामुळे लोकांना भीती वाटत नाही. आज महिला आयोग म्हणून काढलेला आहे, आज महिला आयोग म्हणून महिलांसाठी सुरक्षा म्हणून सांगितलं आहे, तर त्या महिला आयोगामध्ये सुद्धा आज महिला सुरक्षित कुठे आहे, कुणाला न्याय मिळतोय? हा महिला आयोग पण ह्यांच्यासाठीच बनवला आहे का? आमच्या गरीब जनतेसाठी बनवला नाही का? आज आमच्या गरीब जनतेतल्या महिला हातावर कमवणाऱ्या त्या त्यांच्या मुलाकडे लक्ष देतील, मुलींकडे लक्ष देतील का कमवतील? आज त्यांच्या 1,500 तुम्ही असं दाखवताय की 1,500 तुम्ही त्यांचं घर चालवताय, त्यांना विकतच घेतलंय म्हणून तुम्ही दर टायमाला दाखवताय मी 1,500 तुम्हाला मिळाले की नाही, तुम्हाला मिळाले की नाही, असे मुख्यमंत्री ओरडून सांगतायत लोकांना. हां, पण लोकांच्या घरातले प्रश्न सोडवतायत का? त्यांच्या राशन पाणी तुम्ही पुरवतायत का? आज त्यांच्या मुलांना शिक्षण तुम्ही देतायत का? आज कुठे फी माफ केली जात नाही आहे. आज मुलं जे गरीब आहेत ते शिकण्यासाठी आज किती लोक घरी बसले की त्यांना शिक्षणासाठी पैसे नाही आहेत. आणि आज आमच्या मुली, आज आम्ही मुलींना कुठे लपवायचं? घरात सोडून जायचं, घराला टाळे मारून जायचं? आज आमच्या मुलींना कुठे सुरक्षा आहे ती दाखवा.
आज श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानंतर Mumbai मध्ये चेंबूर आणि anushakti Nagar तालुक्याच्या वतीने आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौक panjalapur या ठिकाणी महिला अत्याचाराच्या विरोधात निदर्शने करत आहोत. आपण मीडियाच्या माध्यमातून सातत्याने जनतेपर्यंत पोहोचत आहात की ठाण्यामध्ये जो काही निंदनीय प्रकार घडला बदलापूरमध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये, त्याच्यानंतर अनेक घटना बाहेर आल्या. नागपूरची घटना असेल, अकोल्याची घटना असेल, पुण्याची घटना असेल, चांदिवलीची घटना असेल, अनेक घटना सातत्याने बाहेर येत आहेत की लहान मुलींवर शाळेमध्ये किंवा इतरत्र गर्दीच्या ठिकाणी कोणत्या पद्धतीने अत्याचार करतायत आणि हे अत्याचार आता उघडकीस यायला लागले. असे किती अत्याचार असे असतील की जे जाणीवपूर्वक दाबण्याचा प्रयत्न होत असेल प्रशासकीय माध्यमातून किंवा कोणाच्या तरी दबावाखाली हे आंदोलन किंवा ह्या ज्या केसेस आहेत ह्या दाबल्या जातात. आणि असे सगळे होत असताना की ज्यावेळेस कारवाईची वेळ येते त्यावेळेस दिरंगाई होते त्या कारवाईमध्ये. ही दिरंगाई कशासाठी होते? आणि ज्यावेळेस असं माहीत पडतं की हे नराधम एकदा यांनी शिक्षा भोगल्याच्या नंतर हे खुलेआम फिरतात पुन्हा एकदा, आणि अशाच सगळ्या पद्धतीने याचा विरोध म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून चेंबूर anushakti Nagar तालुक्याच्या वतीने आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मिळून जे काय अत्याचार चाललेत याच्या विरोधात, या अत्याचाराच्या विरोधात ह्या सरकारला, महाराष्ट्राचे जे सरकार आहे आताचं, ज्याच्यामध्ये फडणवीस आहेत, ज्याच्यामध्ये गृहमंत्री फडणवीस स्वतः आहेत, अजित पवार आहेत, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, यांनी माफी मागून, तमाम महाराष्ट्राची जनतेची माफी मागून राजीनामा देण्यात यावा यांचा. एवढंच नव्हे तर काल कणकवलीमध्ये राजकोट किल्ल्यावरती जे काय निंदनीय प्रकार घडलेला आहे, तमाम आमचं मराठी अस्मितेचं दैवत, भारताचं दैवत असणारं आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांचा पुतळा कोसळला. कालची बाळासाहेबांची स्टेटमेंटसुद्धा आहे की तो पाडला की पडला याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. कारण पुतळा कुठल्या पद्धतीने बनवला जातो, काय पद्धत असते, ह्या सगळ्या त्याच्यामध्ये त्रुटी आढळल्याच्या नंतर त्याही घटनेचा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. आपल्या मीडियाच्या माध्यमातून आपण चांगल्या पद्धतीने काम करतायत. आमचं पोलीस प्रशासनसुद्धा काल महाराष्ट्र नगर या ठिकाणी एक प्रेत आढळलं. त्या प्रेताचा 24 तासामध्ये आमच्या ट्रॉम्बे पोलीस स्टेशनने उलगडा केला. त्याच्यामध्ये असणारे 5 आरोपी 24 तासामध्ये त्यांना अरेस्ट केलं आणि त्यांना तुरुंगात पाठवलं. मी त्याबद्दल आमच्या ट्रॉम्बे पोलीस स्टेशनचे सर्वच पदाधिकारी, आमचे ट्रॉम्बे पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी वर्ग, त्याच्यानंतर सर्व त्यांचा स्टाफ, मी त्यांचे अभिनंदन या ठिकाणी करेन, त्यांचे आभार व्यक्त करेन. आणि याच पद्धतीने आमचं जे निर्भया पथक आहे, वारंवार हे निर्भया पथकसुद्धा गल्ली मोहल्ल्यात जाऊन चांगल्या पद्धतीने काम करतं, पण एवढंसुद्धा होऊ नये असे नराधम जन्माला येतात की यांना कुठल्याही पद्धतीची भीती नाही आहे. या असे जे प्रकार आहेत, मला असं वाटतं की आम्ही नागरिक म्हणून सुद्धा असे जे प्रकार घडतात त्यावेळेस आम्ही पोलिसांशी संवाद साधतो की हे निंदनीय प्रकार घडतायत, समोर दिसत आहेत, याच्यावरती ॲक्शन होणे गरजेचं आहे. या प्रश्नाचा आम्ही नेहमी सातत्याने पोलीस प्रशासनाला कळवतो. पण हे जे आजचे जे कालचे जे प्रकार घडलेले आहेत याच्यावरती महाराष्ट्र प्रशासनाने ठोस भूमिका घेऊन याच्यावरती कडक कारवाई, कडक निर्बंध लावणं गरजेचं आहे. आणि एक हे प्रकार एकच प्रकार या आठवड्यामध्ये नाही झाला, तर एका आठवड्यामध्ये सातत्याने 7 दिवसामध्ये 7 प्रकरण उघडकीस आले. महाराष्ट्र सरकारने तमाम महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागून आपण या गादीवरून पाय उतार व्हावं, अन्यथा हे आंदोलन कायमस्वरूपी असंच चालत राहील. आज हे आंदोलन फक्त घोषणामध्ये, उद्या आंदोलन उग्र होण्याची शक्यता आहे.